पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुणे दौऱ्यावर. मेट्रोच्या शिवाजीनगर ते स्वारगेट या भूमिगत मार्गाचं लोकार्पण तसंच स्वारगेट ते कात्रज या भूमिगत मेट्रो मार्गाची करणार पायाभरणी. भाजपा नेते अमित शहा यांनी महाराष्ट्र दौऱ्याच्या पहिल्या दिवशी विदर्भातल्या बासष्ट तर मराठवाड्यातल्या अठ्ठेचाळीस जागांच्या तयारीचा घेतला आढावा. कार्यकर्त्यांना दिला विजयाचा मंत्र. विधानसभा निवडणुकीत बूथ पातळीवरच्या भक्कम संघटनेच्या आधारे राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येईल, अमित शहा यांनी व्यक्त केला विश्वास. अमित शहा यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासोबत चर्चा. समन्वयानं आणि सर्वसंमतीनं निर्णय होऊन लवकरच जागा वाटपाची घोषणा करणार मुख्यमंत्री. जम्मू आणि काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आज मतदान. माजी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्लांसह दोनशे एकोणचाळीस उमेदवारांचं भवितव्य होणार मतदान यंत्रात बंद. शाळांमधल्या बालकांच्या सुरक्षेबाबत केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचना लागू करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना निर्देश. विविध तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी सुमारे तीनशे पाच कोटी रुपयांच्या आराखड्यांना मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत मंजुरी. पंढरपुरातील दर्शन मंडप दर्शन रांगेसाठी एकशे एकोणतीस कोटींची तरतूद. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेच्या मृत्यूप्रकरणी सीआयडीच्या पथकाकडून घटनास्थळी तपास. हांगझोऊ खुल्या टेनिस स्पर्धेत जीवन नेदुनचेझियान आणि विजय सुंदर प्रशांत या भारतीय जोडीनं पटकावलं पुरुष दुहेरीचं विजेतेपद. आणि कोकण मराठवाड्यात मुसळधार पाऊस, धरणांच्या पाणी पातळीत वाढ. आज रायगड आणि पुण्याला पावसाचा रेड अलर्ट. नमस्कार.